अरे वा, हरियाणा केसरी लालजी आखाडा हरियाणा मनजीत मैला Mauli Jamdade 6 7 जोडीला जोड आणि तोडीला तोड. 6 फूट उंचीचे पैलवान एक वस्ताद या ठिकाणी उपस्थित आहेत. चुकून नाव राहिलं असेल तर दिलगिरी व्यक्त आम्ही दोघं करतोय.
ते पंच पंच कोण?
आणि त्या कुस्तीला वस्ताद
मिलिंद भैया.
मिलिंद भैया
या गोष्टीला मिलिंद भैया म्हणून पंच राहतील.
1961चे महाराष्ट्र केसरी दिनकर दह्यारी. काका दह्यारी आणि अग्निल निग्रोची कुंडलला कुस्ती होती.
पंचाचा
आज चला भाऊंचं म्हणणं आहे अग्निल निग्रो जे जे निग्रो
उत्तम पाटील नागराळकर पंच म्हणून हात यायचा आहे.
मिलिंद भैया कुस्तीला पंच म्हणून मैदानात या.
उत्तमराव पाटील. आता बाकीच्यांनी जरा बाजूला बसलं होईल,
बाकीचे मंडळी बसून घ्या.
हा घेतलं तर बरं होईल. उत्तमराव पाटील नागराळचे हात वरती करा. महान नागराळचा इतिहास आहे. 1959 ला विष्णू नागराळे गेले, बरोबर.
वस्ताद उत्तमराव पाटील या कुस्तीत पंच म्हणून राहतील.
साईड पंच कोण आहे? विष्णू नागराळे, अशोक नागराळे,
पुष्पेंद्र आलमगीर
हा
पहलवान बोला कुस्ती जोडायचे.
पुष्पेंद्र आलमगीर आणि भोला पैलवान. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. सलामी पवित्र मातीला सलाम करून, या देशाची माती पवित्र आहे, भारताची माती पवित्र आहे, या मातीला स्पर्श करून कुस्ती खेळली जाते.
हो, माती हातात घेऊन मातीला वंदन करतायत पैलवान.
शाबास.
याचा अर्थ काय आहे? या मातीशी इमान राखण्याचं एकमेकाला वचन देत आहेत. या मातीशी इमान राखून उचला पाऊल पुढे, भविष्य येईल तुमच्यासाठी, वाजतील चौघडे. वीरानो, या मातीशी इमान राखा, असा त्याचा अर्थ आहे.
आणि या
मातीला वंदन करून कुस्तीला सुरुवात झालेली आहे.
मातीचा आधार घेऊन देशाच्या 1947 साली देशाला स्वातंत्र्य मिळालं. मंडळी, सांगली जिल्ह्यामध्ये जेवढे स्वातंत्र्य सैनिक आहेत तेवढे स्वातंत्र्य सैनिक कोणत्याही जिल्ह्यामध्ये नाहीत. मंडळी, टाळ्या वाजवा जरा, असा इतिहास आहे. जीडी बापू लाड असतील, नागनाथ अण्णा, 3 ऑगस्ट 1943 साली रेल्वे लुटली शेनोली स्टेशनवर, सर्वांना माहिती आहे. त्याच्यामध्ये सिंहाचा भाग घेणारे नागनाथ अण्णा जीडी बापू, अनेक स्वातंत्र्य सैनिक हे आमच्या सांगली जिल्ह्याचे होते. म्हणजे टाळ्या वाजवाचा सांगली जिल्ह्याचा इतिहास आहे. म्हणून हाच इतिहास डोळ्यासमोर ठेवून आजचा प्रकाश भावाने त्यांच्या सहकार्याने मैदान घेतलेला आहे आणि आलेला आहे. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. गर्दन खेच आणि पंजे के पक्काड. उत्तम पाटील पंच म्हणून तिथं आहे. काय घडतंय बघूया.
समोरशी बसून घ्या. फोटोग्राफर टपलेले आहेत तो क्षण टिपण्यासाठी. पत्रकारांच्या लेखण्या चालू आहेत.
उत्तम पाटील नागराळे आणि संजय पाटील एका तालमीत होते, बरोबर का? धन्यवाद आहे मंडळी शबाचा. आणि डावा पवित्रा रोखंड कुस्ती आहे.
उत्तमराव पाटील पैलवान पंच म्हणून लाभलेले आहेत. नागराळकर.
कुस्ती मैदानासाठी संभाजी कदम तांदळगाव प्रत्येक मैदानावर सहकार्याची भूमिका असणारे इथं उपस्थित आहेत. त्यांचा कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत. बघा, डावाची पुनक केलेली होती, त्यातून सुटका झालेली आहे. आक्रमक लढत.
अर्ध्याच्या अर्धा. सोडत हो, त्याला पण अर्धा. 7-3, 3-3. 3-3. दोन.
शबास आहे. गर्दन ओढायला सुरुवात झालेली आहे. काहीतरी घडणार आहे. चाणाक्ष बुद्धिमान, त्याचं नाव पैलवान. ज्याच्याकडे बँक बॅलन्स आहे त्याचाच चेक मैदानमध्ये वटणार आहे. ज्याच्याकडे करंट आणि पारायतील धाडस आहे त्याचीच कुस्ती आहे. ज्याच्याकडं पैलवानाची व्याख्या सांगतो मंडळी, पूर्वीची म्हणाय पैलवानाचा मेंदू गुडघ्यात असतो. साफ चुकीची गोष्ट आहे. ज्याने ज्याने हिंद केसरीच्या महाराष्ट्र केसरीच्या गदा घेतल्या त्या डोक्यातल्या विचाराने घेतल्या मंडळी. असा इतिहास कुस्तीचा चालता बोलता इतिहास आहे. इतिहास घडवला प्रकाश पाटील भाऊनी आणि त्यांच्या सहकार्याने. पुढच्या वर्षीचं मैदान घोषित आजच केले त्यांनी. जबरदस्त तुफानी मैदान होणार. नम्रता आणि विनयशीलता असणारा महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा पैलवान हरिश्चंद्र बिराजदार. शाबास.
महाराष्ट्र विरुद्ध हरियाणा अशी कुस्ती चालू आहे. महाराष्ट्राचा Mauli Jamdade, हरियाणाचा मनजीत मैला.
मनजीत मैला आक्रमक आहे. हाराने एकेरी पट काढलेला आहे, खाली घेतलेला आहे, किल्ली तोडून बाहेर निघण्याचा प्रयत्न मैलाचा धुडकावून लावतोय माऊली जमदाडे. आणि नागराळचे वस्ताद आक्रमक आहेत. मध्ये घ्या कुस्ती, कडेच्या माणसांचा दणका बसेल. बोजा भरपूर आहे, रोखून कुस्ती आहे, सूचना चालू आहे. उत्तम पाटील सूचना देत आहे, माती टाकताय, मशिनरी तापाय लागलेले आहे. डोळ्याचं पारणं फेडलं मैदान मंडळी. आणि 192 देशामध्ये लाईव्ह चालू असणार आहे.
मैदान लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे.
हा संजय फोटोग्राफर,
संजय फोटोग्राफर संजय चव्हाण धन्यवादास पात्र आहेत.
लाल माते युट्यूब चॅनल.
पटाची पकड घेऊन कब्जा घेतलाय माऊली जमदाडेला.
अरे वा, मध्ये घ्या कुस्ती. आणि पुणेंद्र आलमगिरी आणि भोला कैलासवासी संपतराव अण्णा देशमुख मंडळी, टेंभू योजनेचे जनक संपतराव अण्णा यांच्या स्मरणार्थ माननीय पृथ्वीराज बाबा आणि मान्य संग्रामसिंह देशमुख यांची एक नंबरची 7 लाख रुपयाची कुस्ती आहे. शबास. पुणेंद्र पुष्पेंद्र आलमगिरी डबल हिंद केसरी रोहतक, सतपाल रोहतकला हिंद केसरी झाला. शबास.
फिरत रहा फोटोग्राफर, फिरत रहा.
कर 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 कुस्ती फिरते तसे पहिला वस्तादानी फिरा.
चाणाक्ष बुद्धिमान त्याचं नाव पहिलवान, चाणाक्ष बुद्धिमान त्याचं नाव वस्ताद.
हो, फुल्ल जवानी असते, फुल्ल पॉवर असते, मस्तीचा सगळा खोराक खायचा आणि साधुत्वानं राहायचा, त्याचं नाव पैलवान. ऋषीमुनी साधू संत म्हणतात हे खाऊ नका ते खाऊ नका, पण फुल जवानी असते, फुल पॉवर असते, सगळा खुराक मस्तीचा असतो, ते खायचं आणि साधुत्वानं राहायचा, त्याचं नाव पैलवान आहे.
पावित्र्यातला पहिला वान म्हणजे पैलवान.
आईच्या उदरातून बाहेर आल्यानंतर बाळाचा जो वाण असतो तो वाण जपायचा असतो, त्याचं नाव पैलवान.
कब्जा पाठीमागून घेतलेला आहे पुष्पेंद्र आलमगिरी आणि भोला अंदराये.
मानसशास्त्राचा आणि शरीरशास्त्राचा उत्तम अभ्यासक असतो पैलवान.
सायकॉलॉजी, मानसशास्त्र.
समोरचा प्रतिस्पर्धी किती दमलाय, किती थकलाय, आपल्याकडे काय पॉवर आहे, किती प्रमाणात हल्ला केला पाहिजे, मानसशास्त्र असलं पाहिजे पैलवानजवळ, त्याची कुस्ती असते.
मंडळी, संजय फोटोग्राफर जर बद्दल जर बोलायचं म्हटलं, तो एकेकाळचा आक्रमक पैलवान होता गरीब घराण्यातला. आणि मी मगाशी सांगितलं, आमच्या निवेदकांनी सांगितलं, जे लाल मातीची सेवा करतायत त्याला लाल माती काहीतरी दिल्याशिवाय सोडत नसते. फोटोग्राफरचा नाच झाला, त्या टायमाला युट्यूब चॅनल नव्हता, मोबाईल नव्हते. त्यावेळेला संजयनं महाराष्ट्राची कुस्ती प्रज्वलित केली आणि आता 192 देशामध्ये हा धुमाकूळ वाढवलेला आहे. म्हणून
आणि एकलंगी भरण्याचा प्रयत्न, एकेरी कस ठरवण्याचा प्रयत्न माऊली जमदाडेचा, एकेरी कसावला
एकेरी कास पत्रकार मित्रांनी नोंद घ्या,
माऊली जमदाडे विजयी. पत्रकार मित्रांनी लिहून घ्यावा.
एकेरी कसाव माऊली जमदाडे विजय आणि उत्तम पाटील सर, उत्तम पाटील.